गुजरात टायटन्सच्या विजयाने हे 3 संघ झाले बाहेर, टाटा बाय बाय. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल गुजरात टायटन्सने कोलकाता नाईट रायडर्सचा पराभव केला आणि कोलकाता नाईट रायडर्सला या IPLमधून बाहेर होण्याच्या मार्गावरती सोडून दिलेले आहे. तो गुजरात टायटन्स पॉईंट टेबलच्या पहिल्या स्थानावरती आहे. गुजरात टायटन्स पॉईंट टेबलच्या टॉप चारमध्ये थोडक्यात पोहोचलेले आहेत. गुजरात टायटन्सचे 8 सामने झाले आहेत. 8 सामन्यापैकी 6 सामन्यामध्ये विजय आणि 2 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 12 पॉईंट आहेत. तर त्यांचे अजून सामने शिल्लक आहेत 6. तर 6 सामन्यापैकी फक्त त्यांना 2 सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत. तर गुजरात टायटन्सच्या विजयाने कोलकाता नाईट रायडर्सला मोठा धक्का बसलेला आहे. कोलकाता नाईट रायडर्स बाहेर होण्याच्या मार्गावरती आलेले आहेत. डिफेंडिंग चॅम्पियन कोलकाता नाईट रायडर्स या IPLमध्ये 8 सामने त्यांचे झाले आहेत. त्यापैकी 3 सामन्यामध्ये विजय आणि 5 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत फक्त 6. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत 6. तर 6 सामन्यापैकी त्यांना 5 सामने टॉप 4मध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स, सनरायझर्स हैदराबाद, राजस्थान रॉयल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स या 4 टीमा पॉईंट टेबलमधून बाहेर होण्याच्या मार्गावरती आहेत. तर गुजरात Titans, Delhi Capitals, royal challengers Bengaluru आणि पंजाब किंग्स आणि लखनौ सुपर जायंट्स या टीमामध्ये टक्कर आहे टॉप 4साठी आणि मुंबई इंडियन्स ही खालून येत आहे. मुंबई इंडियन्सची टीम एकदा विजयास त्यांनी सुरुवात केली की ते परत थांबत नाही. त्यांनी 3 सामन्यामध्ये सलग 3 विजय मिळवलेले आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स थोडक्यात IPLच्या बाहेर झालेले आहे. चेन्नई सुपर किंग्सचे 8 सामने झाले आहेत. 8 सामन्यापैकी 2 सामन्यामध्ये विजय आणि 6 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. तर त्यांचे सामने शिल्लक आहेत 6. तर 6 सामन्यापैकी 6 चेन्नई सुपर किंग्सला जिंकायचे आहेत. नंतर राजस्थान रॉयल्सलाही 6 सामन्यापैकी 7 सामने जिंकायचे आहेत. तर कोलकाता नाईट रायडर्सला 8 7 सामन्यापैकी त्यांनाही 5 सामने जिंकायचे आहेत आणि हैदराबादला त्यांच्या 7 सामन्यापैकी टॉप 4मध्ये जाण्यासाठी 6 सामने जिंकायचे आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स यांचा एक पराभव या IPLमधून त्यांना बाहेर करू शकतो आणि कोलकाता नाईट रायडर्स, सनरायझर्स हैदराबाद यांचे 2 पराभव त्यांना IPLमधून बाहेर करू शकतात. तर दिल्ली कॅपिटलचे 7 सामने झाले आहेत, त्यांचेही 10 पॉईंट आहेत, त्यांनी 5 सामन्यामध्ये विजय मिळवला आहे. तर 2 सामन्यामध्ये त्यांचाही पराभव झालेला आहे, त्यांनाही 7 सामन्यापैकी फक्त 3 सामने जिंकायचे आहेत. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला 6 सामन्यापैकी फक्त 3 सामने जिंकायचे आहेत. पंजाब किंग्सलाही 6 सामन्यापैकी 3 सामने जिंकायचे आहेत. लखनौ सुपर जायंट्सलाही पॉईंट टेबलच्या टॉप 4मध्ये जाण्यासाठी 7 सामन्यापैकी 3 सामने जिंकायचे आहेत. तर मुंबई इंडियन्सला 6 सामन्यापैकी टॉप 4मध्ये जाण्यासाठी 4 सामने जिंकायचे आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स, सनरायझर्स हैदराबाद, राजस्थान रॉयल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांची टॉप 4मध्ये जाणे थोडे मुश्किल आहे. तर गुजरात Titans, Delhi Capitals, royal challengers Bengaluru आणि पंजाब किंग्स हे आता टॉप 4मध्ये आहेत. तर लखनौ सुपर जायंट्स आणि मुंबई इंडियन्स हेही टॉप 4मध्ये जाण्याच्या शर्यतीत आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणते संघ टॉप 4मध्ये जातील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.